तसं माजी विद्यार्थ्यांना काय आवाहन कराल की माझी शाळा माझं योगदानबद्दल?
मित्र, जी माझी शाळा माझं योगदान, विद्यार्थ्यांचं जीवन घडलं समर्पित भावनेतून या विद्यार्थ्यांनी सुद्धा प्राचार्य पाटील सरांना, शिंदे सरांना सहकार्य केलं पाहिजे. जेवढं जास्तीत जास्त सहकार्य करता येईल, अधिकात अधिक झुकतं माप देऊन त्या शाळेच्या विकासासाठी जारी करण्याची, पुढे आपली शाळा जी आहे डिजिटल करण्यासाठी प्रेरणा देत राहावं, सहकार्य करत राहावं, हीच अपेक्षा आहे.
म्हणजे शाळेच्या संस्थेच्या ज्ञानदानामध्ये तुमचं थोडंसं काहीतरी सहभाग असावा, जो ज्याचा उपभोग तुमचेच विद्यार्थी किंवा तुमच्याच घरचं मुलं घेणार आहेत, परिसरातली मुलं घेणार आहेत.
परिसरात.
तर सरांची हीच भावना आहे की त्यामध्ये आर्थिक असू शकतं, तुम्ही काही व्यवसाय करताय त्यातली असू शकतं, श्रमदान असू शकतं, ते कोणीही रूपात. तर माझी शाळा माझी योगदानमध्ये सर तुमचं आणखीन पण काम चालू आहे. तर असं नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजची मुलाखत खूप विशेष आणि खास आहे, कारण हे मुलाखत घेण्या इतपत योग्यता बनवण्यामध्ये ज्यांचा हात आहे, तसंच माझ्यासारख्या हजारो आणि घडवलं असे आपले शेख सर. तर ज्यांचा प्रवास आपल्याला पाहायचा आहे, प्रवास पाहणं इतकं इंटरेस्टिंग आहे की जे शाळेचे माजी विद्यार्थी, शाळेचे शिक्षक, शाळेचे मुख्याध्यापक आणि आज शाळेचे अध्यक्ष, तर हा प्रवासच इतकं सांगणार आहे की नवीन विद्यार्थ्याला यातून खूप प्रोत्साहन, motivation भेटणार आहे काहीतरी करण्यासाठी.
मित्रांनो, मी शेख सी.बी, माझं जन्मगाव bindgihal, तालुका जिल्हा लातूर. माझं वय 71 वर्षे आहे. 8/4/1953 ही जन्मतिथी आहे. त्या घरात सुशिक्षित पहिला शिकणारा व्यक्ती म्हणजे मी. सगळेच लोक जे आहेत अशिक्षित होते आणि गावात शाळा होती. चौथी पास झालो आणि विशेष म्हणजे त्या काळात मी वर्गात प्रथम आलो चौथीमध्ये.
चौथीमध्ये.
आणि मला शिकवणारे शिक्षक होते, त्यांनी त्यावेळेस बोलायचं की पुढे तू शिकलं पाहिजे.
तर त्यावेळेस मार्गदर्शन करणारा गावात कोण असेल तर तो शिक्षक.
शिक्षक, प्राथमिक शाळेतल्या शिक्षकांनी मला गायडन्स केलं, मार्गदर्शन केलं त्यावेळी. मी इयत्ता पाचवीमध्ये आल्यानंतर गावामध्ये हनुमान शिक्षण प्रसारक मंडळाची ही एक संस्था, यादव सूर्यवंशी गावातले होते, शेषराव शिंदे जे पवार सर म्हणून, हे चार शिक्षक आणि गोविंदराव जोशी सलगरचे. वर्गात प्रत्येक विषयात मी प्रथम श्रेणीत असल्यामुळं, प्रथम येत असल्यामुळं मला त्यांच्याकडून प्रेरणा मिळत गेली आणि मी सातवी पास झालो. सातवी पास झाल्यानंतर हायस्कूल शिक्षण हे लोकमान्य विद्यालय पानचिंचोली या ठिकाणून मी घेतलं. हां, 62ला संस्था स्थापन. तत्कालीन सचिव जे होते भागुराम रेड्डी, त्यांनी माझं अगदी चुणचुणीतपणा अभ्यासातला पाहिला आणि कळत न कळत वह्या, पुस्तकं आणि कपड्याचा एखादा ड्रेस वर्षाला ते प्रेरणे स्वरूप मला देत होते.
हम्म. हम्म.
प्रेरणेतून हे काहीतरी पुढे व्हावं, वाढावं.
हो हो.
आणि 3 वर्गच होते.
संस्थेला 3 वर्ग होते आणि 4 वर्ग जिल्हा परिषदची.
हां.
तर हे तुमचं शिक्षण झालं. तिथून पुढं पानचिंचोलीला.
आणि नंतर पानचिंचुलला आम्हाला जावं लागायचं, टोकऱ्यात बसून, रस्ते नव्हते.
तर आज तिथे त्यावेळेस नव्हती
नाही नाही, पाण्यातून डोक्याला वह्या, पुस्तकं, कपडे बांधायचे, पोहत जायचं.
म्हणजे हम्म.
नववीची आणि वर्गात प्रथम द्वितीयमध्ये मी यायचो प्रत्येक विषयात.
हम्म.
मग तिथून तिथल्यासुद्धा शिक्षकांनी मला मदत करायचं ठरवलं.
हम्म.
लाईट नव्हती, बत्तीच्या प्रकाशात आम्हाला अभ्यास करावा लागायचा.
हां.
बत्ती स्पर्धेमध्ये भाग घ्यायचं, खेळामध्ये भाग घ्यायचं.
हम्म. हम्म.
आणि त्या काळातले खेळ म्हणजे कबड्डी, खो खो ह्याच्या.
हां.
आणि त्या पद्धतीने दहावी प्रथम श्रेणीमध्ये आम्ही 1969ला लोकमान्य विद्यालय पानचिंचोली इथून उत्तीर्ण झालो.
मग ते 69ला तुमची दहावी पानचिंचोलीवर.
करत राहायचं. दहावी झाली पूर्ण. हां. मग 1973ला दयानंद कॉलेजमधून मी ग्रॅज्युएट झालो, पदवीधर, स्नातक, कॉमर्स.
कुठलं ॲडमिशन घेतले सर? हो.
दहावीनंतर PUC, pre university course 1 वर्षाचा होता आणि पदवीचे 3 वर्ष, असं एकंदरीत 4 वर्षाचा अभ्यासक्रम होता.
बर बर. आता सारखी सिस्टीम नव्हती. हम्म.
तो दयानंद कॉलेजला गावातून बिनघाळून लातूरला मला चालत यावं लागायचं नव्हता.
हां
आणि डोक्यावर आठवड्याचं खाण्याचं साहित्य जे, आणि ज्या भागामध्ये कमी भाडं असतंय रूमला, आम्ही दयानंद कॉलेजला चालत जातो.
हां. तर मित्रांनो, हा आता यांच्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे की हा टप्पा पार केले म्हणून पुढच्या गोष्टी आल्या.
दयानंद कॉलेजला गेल्यानंतर सुद्धा खाकी पॅन्ट, वय वर्ष 17व्या वर्षी मी गाव सोडलं आणि एक खाकी पॅन्ट आणि एक पांढरा पॅन्ट, हाफ शर्ट खाकी, पवनीचं कापड घ्यायचं आणि त्याला नीळ टिनोपाल घालायची.
वय वर्ष 17, गाव सोडलं. हम्म. हां. हम्म.
इस्त्रीला पैसे नसायचे, ते कोळसा भरायचा, प्रज्वलित करायचं त्याला आणि गरम झाले की वरून कपड्यांधून धुवून त्या कपड्यावर फिरवायचं.
हम्म. हम्म. ही झाली इस्त्री.
ही आमची इस्त्री.
हम्म.
आणि खाण्यासाठी स्टोव चालू करायचा.
हम्म.
कारण काय, मी ज्ञानोबा शेंडगे आमचे अध्यक्ष वारलेले, पवार सर माझे रूममेटही होते, क्लासमेट होते आणि सहकारी होते रिटायरमेंटपर्यंत.
हम्म. सहकारी. हो.
आणि मधुकर शिंदे, हे आम्ही चौघजण एका रूम, अभंगता ते आज आहेत संस्थेचे मेंबर.
हम्म. हम्म.
असं 4-5 जणांपैकी कुणीतरी दोघं चौघजण राहत होतो रूमवर.
हम्म.
आणि भाडं फरशीच्या रूमला जास्त द्यावं लागते म्हणून आम्ही शेणानं सारवायची रूम घ्यायची कमी भाड्यासाठी. त्याचं भाताचं आणि गव्हाच्या पोळीचं सणाच्या दिवशी ज्वारीची भाकरी, डाळ, हा इथं तेच पीठ.
हम्म. नाहीतर ज्वारीच. गावाकडं पण गेलं ज्वारी, आणि तुम्ही इथं पण बनवायचे तर भाकरच बनवायची. फायनल इयर कधी झालं?
1973ला मी परीक्षा दिली इथं.
हां, दयानंद कॉलेजला.
हां, मार्चमध्ये परीक्षा दिली आणि गावाकडे गेल्यावर तत्कालीन सेक्रेटरी भागवराम रेड्डी हे योगायोगानं आले गावाकडं आणि ते आले आणि आमच्या घरी थांबले.
हम्म. हम्म.
आणि थांबल्यानंतर म्हटले, आम्ही तुला उद्यापासून नोकरीवर घेणार. पॅडवर माझी ऑर्डर काढली, ऑर्डर काढून जॉईनही करून घेतलं तिथं आणि म्हटले जावा तुम्ही शाळेवर, तुम्ही शिक्षक आहात.
तर सर आता हा एक महत्वाचा टप्पा आहे. जसा शिक्षणाचा टप्पा होता गाव सोडण्याचा, तसा हा टप्पा होता. कसा आहे याचं?
एक सद्गुणी विद्यार्थी म्हणून माझी छबी त्यांच्या मनामध्ये होती.
हा,
या छबीमुळं त्यांनी जागासुद्धा भरायची ठेवली होती माझ्यासाठी.
तेच म्हणतोय.
शिक्षक झालो तर त्यावेळेस एक प्रेरणा घेतली, जिद्द मनाशी ठेवली की शिक्षण घेत असताना मला ज्या समस्यांना तोंड द्यावं लागलं, ज्या अडचणींना तोंड द्यावं लागलं, जे तर ते माझ्या विद्यार्थ्यांना एवढ्या आपत्तीचा सामना करावा लागू नये म्हणून मी जाणीवपूर्वक प्रयत्न केले.
तर ती संधी दिली ते व्यक्ती पण सर काळाच्या पुढचे, की पुढं काय होणार आहे, कशाला महत्व येणार आहे, काय गरजेचं आहे, आणि तुम्हाला पण त्यातून गोष्टी भेटल्या आणि तुम्ही पण तोच विचार केला.
हो
म्हणून म्हणजे एक उदाहरण पकडायचं झालं तर मी तुमच्यासोबत बसलोय, हा त्यावेळेसचा विचार आहे, त्याचं हे फलित आहे.
हो, बरोबर आहे. हा, फलित आहे. तर त्यांचा उद्देश असा होता की गरिबाच्या जास्तीत जास्त लेकरांनी शिकावं आणि हां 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 आणि जास्तीत जास्त लेकरांनी शिकावं.
हे फाउंडर मेंबर बद्दल बोलताय सर तुम्ही संस्थेच्या.
पाच रूम त्या ठिकाणी मठामध्ये भेंड्याच्या भिंती घेऊन, मातीच्या भेंड्याच्या भिंती, ती 7 फूट, त्याच्यावरती पत्रे घातले. पण पावसाळ्यामध्ये फार विचित्र अवस्था व्हायची.
म्हणजे हे
बाहेर आलं की चिखल आणि वर्गात गेले की 75-80% पाणी आत.
सर विद्यार्थी होते त्यावेळेस सांगतायत सर गोष्ट की आता जे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे त्याच्या पाठीमागची जी जागा आहे तिथंच मठ होता, तिथंच संस्थेची सुरुवात झाली.
मठाची जागा, मठाची. 12 जून 1973ला शाळेवर सहशिक्षक म्हणून रुजू झालो आणि त्या दिवशी ठरवलं की ह्या शाळेला आपण प्रयत्नपूर्वक ह्याचं रूप बदललं पाहिजे, ध्येय हे मनाशी ठेवलं.
तर हे
आणि मग तळेगावच्या वडरांना भेटून दगडफोड्यांना त्यांच्याकडून ट्रॅक्टर लावून आम्ही दगडं आणले, दगडाच्या भिंती घेतल्या, पत्रे नवे आणले, पत्र घातले. बसायला फर्निचर नव्हतं, आम्ही बाकडे घेतले नवे. आणि अशा प्रकारे नोव्हेंबर 1973च्या बॅचला, नोव्हेंबर 1973ला जी आमची दहावीची बॅच होती,
रात्री पण अभ्यास, सकाळी पण अभ्यास घेणे त्यांचं.
हां, दिवसा तर नियमित शाळा चालायची, पण रात्री जवळपास गावात लाईट येईपर्यंत त्या पेट्रोलच्या प्रकाशात अभ्यास कर.
दिवसा तर शाळेचं वर्ग तर चालायचेच.
मग भौतिक सुविधा असल्या तर विद्यार्थ्यांचं मन प्रसन्न राहते ना.
हे हा खूप महत्वाचा.
आणि पुन्हा वाचनालय सुरुवात केलं.
हां,
वाचनालय म्हणजे जाणीवपूर्वक 1-2 पेपर्स, आता दररोज तर मिळत नव्हते पेपर्स येत नव्हते, कारण वाहनच नव्हतं गावात. ते पानचिंचोलीहून किंवा जिथून आम्हाला वर्तमानपत्र मिळतात, लातूरून कुणी येत असला घेऊन या म्हणायचं.
हो, गावाच्या बाहेर काय चालतंय की तालुक्याला, जिल्ह्याला, देशात, राज्यात काय चालतंय हे त्यांना कळलं पाहिजे.
वाचनाची आवड निर्माण झाली पाहिजे. हां, देशात राज्यात काय चालतं कळा लिहून ठेवला होता, आजही आहे तो शाळेत अवगत.
ठीक.
तर त्या सुविचार फलकावर भरून महत्त्वाचे तेवढे सगळ्या सूचना एकीकडं आणि एकीकडं बातम्या, ह्या दोन्ही लिहायचं. आणि विद्यार्थ्यांच्यावर असं दंडक आणलेलं होतं की लिहून घ्या तुम्ही. शिक्षक घेतले. उद्देश असा होता की परिसरातल्या मुलामुलींना अगदी आपल्या अपत्याप्रमाणे जपून घेऊन जावं, त्यांना जपून व्यवस्थितशीर परत आणून घरी सोडावं.
जपून म्हणजे याचा अर्थ असा आहे की रोड नाही आणि वाहन नाही,
वाहन नाहीत आणि काही अपघात घडू नये, काटे चिखले, पावसात तर नाल्याला प्रत्येक गावाला नाला, ओढ्यातून मुलांनी जाऊ नये, जाण्याचं हिंमतही करू नये, धोका पत्करू नये म्हणून ते शिक्षक त्यांची काळजी घेत असत.
तर चिखलातून जाणं, पावसातून जाणं, ओढ्यातून पाणी वाहणं.
योगायोगानं भूकंप झाला.
93.
हां, तर त्याच्या अगोदर आम्ही जागा कमी पडलो, विद्यार्थी संख्या खूप, प्रेम म्हणजे पालकांचं प्रेम आमच्यावर.
हा, आता त्याबद्दल विचारायचं सर मला की गावचे नाव, की किती गावचे विद्यार्थी यायचे आपल्या इथं?
हलकी एक, वांजरखेडा, फकरानपूर, कौठा, गौर, मसलगा, होळी, त्याच्यानंतर लोदगा, पानचिंचोली, पानचिंचोली सुद्धा काही, लोदगा, Bokangao, बोरी, बोरी आणि मुशिराबाद, सलगरा, तळेगाव, दगडवाडी, भाडगाव, भाडगाव उमर, इथून लेकरं सायकलीवर यायचे.
हम्म. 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 सलगरा, वाडी, हम्म.
आणि पूर्वी रोड नव्हता, त्याच्यामुळं दोन्हीकडून पाणंद, काटेरी कुंपण शेतकऱ्यांच्या, आणि चिखल, पाऊस पडलेला, काळ्या जमीन असल्यामुळं गुडघ्याच्या वर चिखल राहायचा.
हम्म.
पोरांच्यासाठी सुरुवातीला काहीतरी योजना करूया नवी, आणि मग मी प्रेरणा दिली, घेतली आणि सुरुवातीला असा विचार केला की 5वी 6वी 7वीच्या मुलांना आणि मुलींना आणू.
हो. आता मला परत तुम्हाला त्याच काळात घेऊन जायचे सुरुवातीच्या तुमच्या. तर मुलींना शाळेत पाठवण्यासाठी पण सर तुम्हाला मार्गदर्शन करावं लागत असेल, थोडं पालकाला जागृत करावं लागत असेल.
जाऊन एक आहे, आता मी प्रतिमा अशी आता ईश्वरानंच केलेली होती, पण मी भोवतालच्या या नावं जी घेतली या नामांकित गावामध्ये जायचं आणि तुमच्या मुली घरी आहेत, शाळेच्या गेटच्या मध्ये आल्या त्या मुली माझ्या.
हम्म. हा, नाही. हम्म. हम्म.
आणि मी सेवानिवृत्त झालो 31 जानेवारी 2009ला, तर त्या दिवशीसुद्धा मी इतर संपूर्ण स्टाफबरोबर जेवूनच, शाळेतच जेवण करून रिटायर झालो.
पण स्वभाव हा एक भाग असतो की जसं स्वभावाला औषध नाही, तर तो तुमच्या खूप कामी आला असं माझं वैयक्तिक मत आहे सर.
स्वभाव म्हणजे मी
म्हणजे काय विचारतोय मी, जसं तुम्ही आता उदाहरण सांगितले की वृद्ध पण विश्वास ठेवायचे आणि म्हणजे वृद्धापासून बालकापर्यंत तुमचा संपर्क आणि प्रत्येकासोबतचं ट्विनिंग जमायचं, तर त्याबद्दल काय सांगा?
त्याचे जाणीवपूर्वक प्रयत्न करत होतो आणि शेवटी स्वभाव हे देणे ईश्वराच्या हातात आहे.
हम्म.
सगळ्या आजारावर औषध आहे, स्वभावाला औषध नाही.
हम्म. हम्म.
आणि एक प्रेमळ स्वभाव आणि शिस्तीचा अगदी भोगता मी. बेशिस्त विद्यार्थी किती माझ्या घरच्यानं जरी वागलं तर तिथं त्याला खडसावायचं, तिथं मी मागं पुढे बघितलं नाही. मग आणि यामुळेही लोकांच्या मनात आत्मीयता आणि प्रेम आणि विद्यार्थ्यामध्ये सुद्धा, म्हणजे प्रत्येक विद्यार्थी माझा आहे नाही. आणि ह्या नियमावलीत मी स्वतः वागत होतो आणि इतरांनाही प्रेरणा द्यायची.
तर मी दहावी पास हनुमान माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचा विद्यार्थी आहे. सरांनी फक्त पाहिले जरी नजरेनं तरी विद्यार्थ्याच्या लक्षात यायचं की आपली काय चूक झाली आहे आणि सरांना काय म्हणायचंय.
नाही, मुलांना काय आनंददायी शिक्षण देण्याचा मी जाणीवपूर्वक प्रयत्न करत होतो.
तर हे दोन्ही बाजू तुम्ही घेऊन चालायचे,
विद्यार्थी वर्गात आल्यानंतर उदास राहायला नकोय तो.
कारण रुजू झाली तेव्हा शाळा तिथंच होती मंदिराच्या पाठीमागं आता.
हां, मठातच भरतो.
तर आता थोडं याबद्दल की या वास्तूबद्दल, या बिल्डिंगबद्दल.
हे ती बिल्डिंग खूपच तोकडी, विद्यार्थ्यांचा ओघ तर वाढला आणि ओघ भूकंपापर्यंत कायम राहिला.
हां. हम्म. हम्म.
मग भूकंपाच्या अगोदर आम्ही काय केलं, जागा कमी पडलो आहे म्हणून बेसमेंट केलं दगड आणून.
93 पर्यंत. हम्म.
ह्या आत्ताच्या इमारतीचं जवळपास 11-12 रूम आहेत, एक हॉल आहे आणि बेसमेंट केलं आम्ही.
हां. हम्म. हम्म.
भूकंप झाला.
हम्म.
भूकंप झाल्यानंतर आतली जी मठातली शाळा होती त्याच्या दुर्घटना सांगून होत नाही, म्हणून आम्ही म्हटलं आम्ही ह्या शाळेत आता शिकवणार नाही.
दुर्घटना होईल.
ती बेसमेंट करून आम्ही माती भरलेली, म्हणजे मुरुम
म्हणजे बिनग्याळमध्ये गडी होत्या आणि जुनी घरं होते मोठे मोठे माळवदाचे आणि रुंद रुंद भिंती, म्हणजे खूप लोड असा.
माळवदाची घर होते, रुंद म्हणजे 3-3 चार बेसमेंट केलेलं होतं. तिथं सकाळी प्रार्थना झाली की मुलं घेऊन जायचे आणि तिथं मग शेवटी मला इच्छा झाली की आपण वृक्षारोपण केलं पाहिजे, मुलं बसू लागलेत, मग सावली पाहिजे, आणि लावले वृक्षारोपण झालं, 5000 झाडं लावले आणि झाडं चांगले झाले, दांडे झाले लागली, त्याच्यातले एक 500-600 झाडं होते, ते झाडं राहिले.
हम्म. हम्म. हो झालं. हम्म. हम्म.
मग मुलं सावलीला बसू लागले. आता तिकडली शाळा भूकंपामुळे पडलेली आहे, आता ह्या इमारतीची गरज आहे.
गरजच आहे इमारतीची.
मग सगळ्यांनी विचार, आज माझ्यावर विश्वास लोकांनी दाखवला, गावाचा दांडगा विश्वास मी संपादन केला कार्यातून, कृतीतून.
कार्यातून सर ते बोलून होणार नाही.
आणि मग तेवढी 94, 93, 94, 95पर्यंत बांधकाम झालं.
हां, 95. हां.
95ला चालू केलं, 96ला सेंटर घेतलं आम्ही
दहावीचं.
दहावीचं.
त्या आधी कुठं व्हायची एक्झाम?
दहावीच्या परीक्षा पानचिंचूला होत्या त्या आणि 12वीच्या बाळगावला होत्या त्या.
हां.
ते दोन्ही सेंटर आम्हाला मिळाल्यामुळं हां 92ला, 92, 1992पासून 12वी सुरू झाली.
तर 11वी 12वीचा वर्ग कधी आला? 11वी 12वीचा वर्ग कधी आला आपल्याकडं? 92ला आला. शाळा तिकडं मठामध्ये होते तेव्हाच.
हां,
सहकारी पण चांगले लाभले सर तुम्हाला.
सहकारी चांगलं, खूप खूप खूप.
हां.
आता आज कार्यरत असलेला निम्मा स्टाफ माझे विद्यार्थीच आहेत. मग हे चुणूक मला पारखण्यासाठी रेड्डी साहेबांनी शेषराव पाटलांनी जे निकष लावले होते दत्तू पाटलांना, तेच निकष मी शिंदे सर आणि पाटील प्राचार्य ह्या दोघांच्या खांद्यावर जिम्मेदारी.
हां. म्हणून दिली होती की विद्यार्थी, शिक्षक, प्राचार्य आणि आता संस्था अध्यक्ष.
संस्था अध्यक्ष
सर तर कामाचं समाधान आहे तुम्हाला या की तुम्ही याच क्षेत्रात आला, शिक्षकच बनला, आणखीन काही वेगळं झालं असतात?
खूप तृप्त आहे. नाही, ते इच्छा होती खूप, कारण आमचे सेवानिवृत्त सेक्रेटरी हे माझे गुरु होते 5वी 6वी 7वीला, शेषराव शिंदे.
हां. हां.
तर त्यांनी सुद्धा म्हणायचे, तू इतका हुशार होतास की तुझ्या बुद्धीचं कौतुक आम्हाला करावं एवढं कमी वाटत होतं. तू मोठा इंजिनियर झाला असता त्या काळात डॉक्टर. पण नाही नाही, आज मी जे जे कार्य केलेलं आहे हे कार्य म्हणजे बऱ्याचशा माझ्या विद्यार्थ्यांचं जीवन घडलं, त्यांना ईश्वरानं रोजीरोटी दिली आणि त्यांचं वैभव, त्यांचं कार्य, त्यांचा प्रामाणिकपणा हे सगळं पाहिल्यानंतर मी अगदी कृतकृत्य होऊन जातो, तृप्त होऊन जाते मन की खरोखर आपण जे कष्ट केले, आजही करत आहोत, ते कुठेतरी कामी आलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये खूप समाधान आहे जीवनात.
तुम्हाला कोणतं वाटतं की ते झालं असतं तर बेटर, की आज तर समाधान जास्त आहे तुम्हाला? तुमच्या सरांचा इंटरव्ह्यू किंवा मुलाखत घेण्याचं हेच कारण आहे की विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळती, जे आज सर्व्हिस करतायत त्यांना प्रेरणा मिळेल आणि जे ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा रिटायरमेंट आहेत त्यांना सुद्धा प्रेरणा, म्हणजे वयाच्या प्रत्येक टप्प्यावरती सर प्रेरणा देत आहेत त्यांच्या आयुष्यातून, म्हणजे उदासीनता नाही आहे. सर आज सर्व्हिस किती वर्ष केली सर?
नाही नाही नाही, मी 36 वर्ष.
36 वर्ष सर्व्हिस की संस्थेचे अध्यक्ष आहेत. तर सर आत्ताच्या उपक्रमाबद्दल थोडंसं आव्हान काय करचाल?
आता एकच अपेक्षा आहे,
उपक्रमाचं नाव आपल्या माझी शाळा.
हां, माझी शाळा माझं योगदान.
हां.
पूर्वी आम्ही कष्टातून जे करून ठेवलेलं आहे तर ते इत्तंभूत जशाला तसं जपावं. पूर्वी जी माझी शाळा माझं योगदान, विद्यार्थ्यांचं जीवन घडलं, समर्पित भावनेतून या विद्यार्थ्यांनी सुद्धा प्राचार्य पाटील सरांना, शिंदे सरांना सहकार्य केलं पाहिजे. अधिकात अधिक झुकतं माप देऊन त्या शाळेच्या विकासासाठी करण्याची, पुढे आपली शाळा जी आहे डिजिटल करण्यासाठी प्रेरणा देत राहावं, सहकार्य करत राहावं, हीच अपेक्षा आहे.
म्हणजे भावना आहे की त्यामध्ये आर्थिक असू शकतं, तुम्ही काही व्यवसाय करताय त्यातली असू शकतं, श्रमदान असू शकतं, ते कोणीही रूपात.
इच्छितो की किरण बालाजी दाताळ हे कुठं आहेत मला माहीत नव्हतं. 9ला मी रिटायर झालो प्रेरणेतून तुमची बॅच 2007ची आणि 9ची जेव्हा गेट टुगेदर हा प्रोग्राम दीपावलीच्या सुट्टीमध्ये 16 तारखेला आयोजित केला आणि मला तुम्ही पाचारण केला, तिथं वैचारिक आदानप्रदान आपलं घडावं. पण माणूस म्हातारा वयानं होतो, विचारानं कर्मानं कधीच म्हातारा होत नाही, होऊ नये. म्हणून सहकार्याची भावना प्रत्येकाने जोपासावी, कारण ज्यापासून आपलं भलं झालेलं आहे तर त्याचंही आपण भलं करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, उत्तरदायी होण्याचा प्रयत्न केला पाहिजे, हीच अपेक्षा आहे. आणि तुम्हाला त्या कार्यक्रमात पाहिल्यानंतर, कोणत्या get टुगेदरमध्ये पाहिल्यानंतर खूप खूप कृतकृत्य झालं माझं मन.
Get together,
कारण बॅच कुठं विविध पाखरं विविध दिशांनी गेलेले आहेत, या दाही दिशाचे पाखरं सगळे त्या ठिकाणी एकत्र आले आणि त्यांचे विचार जे मी ऐकलो त्या ठिकाणी, तर खूप समाधान झालं की आपण जे करत होतो त्या कार्याला कुठं तर फळं आले, तेही कसले आंबट फळ नाही, गोड फळं आलेले आहेत. याचं खूप समाधान झालं आणि हीच प्रेरणा इतरांना मिळावी ही अपेक्षा आहे.
तर माझी शाळा माझे योगदानमध्ये सर तुमचं आणखीन पण काम चालू आहे, तर असंच तुमचं योगदान संस्थेला, गावातील विद्यार्थ्यांना सगळ्यांना मार्गदर्शन भेटावं हीच अपेक्षा. तर मुलाखत दिल्याबद्दल सर खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you sir.